तुमचं लक्ष कधी गेलंय का? आज आपण ज्या पिढीत जगतो तीच पिढी उद्याच्या जगाचा पाया रचणार आहे आणि हाच पाया मजबूत असायला हवा. म्हणूनच दरवर्षी 12 ऑगस्ट संपूर्ण जग जागतिक युवा दिवस म्हणून साजरा करतं. हा दिवस फक्त शुभेच्छांचा नाही, तर आरसा दाखवणारा दिवस आहे. तरुणाईच्या ताकदीसह त्यांच्या जखमा आणि संघर्ष जगासमोर आणणारा दिवस. 1999 साली संयुक्त राष्ट्रांनी हा दिवस जाहीर केला तेव्हा उद्दिष्ट स्पष्ट होतं. तरुणांच्या समस्या, त्यांच्या स्वप्नांना येणारे अडथळे आणि त्यांना पुढे नेण्यासाठी आवश्यक पावलं ह्यावर जगाचं लक्ष केंद्रित करणं. कारण प्रत्येक देशाच्या भविष्यातील यशाची गुरुकिल्ली हीच असते, त्या देशातील तरुण पिढी. आजचा तरुण हुशार आहे, तंत्रज्ञानावर त्याची अस्सल पकड आहे, तो कल्पक सुद्धा आहे, जगाशी स्पर्धा करण्याची ताकद आहे त्याच्यात. पण या ताकदीच्या आड मोठी सावली आहे, ती म्हणजे बेरोजगारीची. उच्च शिक्षण पूर्ण करूनही हजारो तरुण नोकरीच्या प्रतीक्षेत बसलेले आहेत. कंपन्या अनुभव मागतात, पण संधी न देता अनुभव तरी कसा मिळणार? ही कोंडी अनेकांच्या आत्मविश्वासावर गदा आणते. त्यात भर म्हणजे वाढत जाणारा मानसिक ताण. सोशल मीडियाच्या स्क्रीनवर दिसणारं परफेक्ट असं जीवन पाहून अनेक जण स्वतःचं आयुष्य अपुरं समजू लागतात. सततची तुलना, लाईक्स फॉलोअर्सचा दबाव आणि भविष्याची अनिश्चितता या सगळ्यामुळे नैराश्य आणि चिंता ही गंभीर समस्या बनली आहे. दुसरं मोठं आव्हान म्हणजे कौशल्यांचा अभाव. फक्त पदवी मिळवून चालत नाही, प्रत्यक्षात उद्योग क्षेत्राला लागणाऱ्या स्किल्स असणं गरजेचं आहे. पण आपल्या शिक्षण व्यवस्थेत हे प्रशिक्षण अजूनही पुरेसं मिळत नाही. ह्यामुळे जागतिक पातळीवरील स्पर्धेत आपले अनेक तरुण मागे पडताना दिसतात. आणि हेच नाही, आर्थिक विषमता, पर्यावरणीय संकट, राजकीय अस्थिरता या सर्वांचा थेट परिणाम तरुणांच्या भविष्यातील विश्वासावर होतो. ते बदल घडवू इच्छितात, पण त्यासाठी व्यासपीठ, मार्गदर्शन आणि आधार हा अत्यावश्यक असतो. जागतिक युवा दिवस हा फक्त कॅलेंडरवरचा एक दिवस नाही, तर ही विचार करण्याची वेळ आहे. आपण आपल्या तरुणांना कोणतं वातावरण देतोय? त्यांना केवळ बोलून नव्हे, तर कृतीतून संधी देणं आवश्यक आहे. स्वतःची ताकद ओळखून ती योग्य दिशेने वापरणं हेच त्यांच्या हाती असलेलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे.
कारण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जेव्हा तरुणाई उभी राहते तेव्हा समाज बदलतो आणि समाज बदलला की जग बदलतं. जागतिक युवा दिवसाचा खरा अर्थ हाच, तुमच्यात असलेली क्षमता, ऊर्जा आणि जिद्द वाया जाऊ देऊ नका. तिला घडवा, दिशा द्या आणि जगाला दाखवा की तुमचं वय फक्त आकड्यांमध्ये आहे, ताकद मात्र अमर्याद आहे. तर मंडळींनो, लक्षात ठेवा, बदल घडवायचा असेल तर पहिलं पाऊल आज आणि आत्ताच उचलायला हवं, कारण भविष्य तुमच्या हातात आहे आणि ते घडवण्याची वेळ हाच क्षण आहे. जर तुम्हाला वाटतं की हा संदेश प्रत्येक तरुणापर्यंत पोहोचायला हवा, तर हा व्हिडिओ जरूर शेअर करा. अशाच प्रेरणादायी कथा, विचार आणि वास्तवावर बोलणारे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.